खूपदा काय होतं की सर्वांचं खाऊन झाल्यानंतरही इडली शिल्लक राहिलेली असते. तर या शिल्लक राहिलेल्या इडलीपासूनच आज आपण अगदी 5 ते 7 मिनिटात होणारा चविष्ट आणि सोपा असा स्नॅक्स आयटम बघणार आहोत. हा पदार्थ तुम्ही मुलांना शाळेत टिफिनला देऊ शकता किंवा संध्याकाळच्या नाश्त्याच्या वेळी देखील खाऊ शकता. बनवायला खूपच कमी वेळ लागतो आणि तुमच्या घरी देखील सगळ्यांना नक्कीच आवडेल. जास्त वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी ह्या काही शिल्लक राहिलेल्या इडल्या घेतलेल्या आहेत. सगळ्यात आधी ह्या इडल्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. ते इडल्या कट करताना फार बारीकही कापायच्या नाही आहेत किंवा अगदी मोठे मोठेही तुकडे इथे ठेवणार नाही आहे. तर व्हिडिओत दिसत आहेत साधारण त्या साईजमध्ये ह्या सगळ्या इडल्या कट करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे इडल्या कट करून घेतल्या म्हणजे त्या दिसायलाही छान दिसतात आणि नंतर खातानाही टेम्पटिंग वाटतं. त्यामुळे मी ह्या प्रकारे इडल्या इथे कट करून घेतल्या. तर सगळ्या इडल्या आपण अशाच प्रकारे कट करून घेणार आहोत. सगळ्या इडल्या आता कट करून झालेल्या आहेत. या इडल्या आपल्याला आता फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी ह्या इडल्या मी डीप फ्राय करणार नाही आहे, तर शॅलो फ्राय करणार आहे. त्यासाठी इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये थोडं तेल घेतलेलं आहे. तर एक साधारण 3 ते 4 पळ्या इथे तेल वापरलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकायचे आहेत आणि जिरे फुलले की मग यात हिरवी मिरची टाकणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी कमीत कमी मसाले वापरून ही इडली फ्राय बनवते आहे. तर हिरवी मिरची पण इथे मध्ये त्याला एक कट देऊन घेतलेला आहे आणि मग ती तेलामध्ये टाकायची आहे. आता तुम्ही मिरची कितपत तिखट वापरताय त्यानुसार मिरचीचं प्रमाण ठेवायचं आहे. या मिरच्या मध्यम तिखट आहेत म्हणून मी इथे थोड्या जास्तीच्या वापरलेल्या आहेत. तुम्ही जर जास्त तिखट मिरच्या घेतलेल्या असतील तर त्या थोड्या कमी प्रमाणात वापरा. मिरच्या चांगल्या परतून झाल्या की त्यानंतर मग याच्यामध्ये आपण ज्या इडल्या मगाशी कट करून ठेवल्या होत्या त्या सगळ्या इडल्या टाकून घ्यायच्या. आता ह्या ठिकाणी मी हळद अजून टाकलेली नाही आहे किंवा दुसरे कुठलेच मसाले यामध्ये टाकलेले नाही आहे, कारण आपण ही जी रेसिपी बनवतोय ती पटकन होणारी अशी बनवतोय. आता ह्याच्यावर थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आणि हळद टाकल्यानंतर आता ही इडली ह्या फोडणीमध्ये नीट मिक्स करून घ्यायची आहे. तर फोडणीमध्ये इडली मिक्स करताना अगदी हलक्या हाताने मिक्स करायची, कारण आपण ही जी इडली बनवलेली आहे ती अगदी मऊ लुसलुशीत अशी आहे. तर ती इडली या तेलामध्ये परतत असताना तुटायला नको, त्यामुळे मग आपण ही इडली अगदी हलक्या हाताने अशी परतून घेणार आहोत. आता ह्याच्यावर एखाद्या मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आणि इडलीला वाफ काढून घ्यायची, म्हणजे सगळी जी फोडणी आहे ती या इडलीला व्यवस्थित बसेल. 1 मिनिट झालेला आहे आणि इडली इथे व्यवस्थित अशी वाफवली गेली आहे किंवा परतली गेलेली आहे. आणि अगदी कमी वेळात म्हणजे अगदी 5 ते 7 मिनिटामध्ये इथे इडली फ्राय तयार झालेला आहे. तर ह्या ठिकाणी मी ही इडली शॅलो फ्राय केलेली आहे. तुम्हाला जर डीप फ्राय करून आवडत असेल तर तुम्ही तशी करू शकता, परंतु ज्यांना जास्त तेलकट आवडत नाही त्यांच्यासाठी हा जो पदार्थ आहे किंवा ही जी रेसिपी आहे हा एक उत्तम ऑप्शन आहे.
आता हे इडली फ्राय सर्व करूयात. असं हे इडली फ्राय आपण एकदम कमी वेळेत बनवले, तर तुम्हीही नक्कीच बनवून बघा. तुमच्या घरच्यांनाही खाऊ घाला, सगळ्यांना नक्कीच आवडेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.